नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. उन्हाळा असो किंवा पावसाळा, मच्छरांचे प्रमाण जास्त असते. जर ह्या मच्छरांपासून सुटका करण्यासाठी आपण मार्केटमधले सर्व उपाय करून सुद्धा मच्छर जात नसतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्याकरिता मी घेऊन आली. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही मी घरगुती वस्तूंपासून एक असा उपयोग सांगणार आहे, त्यामुळे जे आपले मच्छर आणि पावसाळ्यात अगदी मोठ्या प्रमाणात किचनमध्ये होतात ते म्हणजे आपले ते बारीक बारीक चिलटे, त्यापासून आज आपण सुटका करण्यासाठी घरगुती एक उपाय बघणार आहोत. चला आपण लगेचच वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आज आपण जो घरगुती उपाय बनवणार आहोत डासांसाठी आणि चिलट्यांसाठी, त्यासाठी सर्वप्रथम लागणारा इन्ग्रेडियंट्स तो म्हणजे कांदा. कांदा तर हा आपल्या प्रत्येकांकडे असतो. खराब कांद्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने सर्वात आधी आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, ते कांद्याचं आपण देठ काढून घेतले आणि जो काय मधला गर असतो तो आपण आता काढून घेणार. या पद्धतीने आपण सुरीच्या सहाय्याने आता गर हा काढून घेणार. अगदी जास्ती देखील काढून घेण्याची गरज नाही. आपल्याला त्यासाठी लागणारा जो घटक आहे तो कांद्यांमध्ये आतमधनं मिळणार आहे, म्हणून फक्त आपली जी आपण वात लावणार आहोत ती वात व्यवस्थित बसेल आणि काही आपण 2 ते 3 इन्ग्रेडियंट्स आणि थोडं तेल घालणार आहोत ते बसेल, इथपर्यंतच आपल्याला याच्यातला कांद्याचा गर हा काढून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण सुरीने काढून घेऊया. जर आपल्याला सुरीने काढता येत नसेल तर आपल्याकडे जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्याच्या बॅक साईडने आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी कमीत कमी अर्धा इंचपर्यंत आपल्याला याला कोरून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला गर हा काढून घ्यायचा. यापेक्षा जास्त अजिबात काढून घेऊ नका. यामुळे काय होईल, जो काही आपल्याला डासांना पळवण्यासाठी इन्ग्रेडियंट्स म्हणजे जे काही औषध लागणार आहे ते त्यामध्ये राहणार नाही. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं फक्त आपण अर्धा इंचच आपण यामधनं काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण आता कमीत कमी अर्धा इंचपर्यंत मी आता आपली फुल वात बसेल इथपर्यंत आपण ह्या गर काढून घेतलाय. ह्या पद्धतीने जर आपण उपाय केला तर नक्की पावसाळ्यामध्ये जे आपल्या घरामध्ये चिलटे होतात ते नक्की ते पळून जातात. अजिबात आपल्या घरात चिलटे होत नाही. जो काही वास दरवळतो त्यामुळे डास आणि चिलटे हे पळून जातात. तर ह्या पद्धतीने आता आपण हे कांद्याचं काढून घेतले. त्यानंतर एक वाटी किंवा पंती ह्या पद्धतीने घेऊन आपण हा कांदा इथं ठेवून द्यायचा, जेणेकरून तो हलणार नाही आणि जी काही वात आहे ती आपली पळणार नाही. म्हणून आपण पंतीचा किंवा आपल्याकडे जो काही खोलगट वस्तू असेल त्याचा उपयोग ह्या पद्धतीने आपण करून घेऊ शकतो. आता मी इथे एक पंती घेतली, पंतीमध्ये हा कांदा आपण ठेवून दिला आहे. आता आपल्या ज्यासाठी लागणारा जो कांदा होता आता तो आपला तयार झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण जी पावडर टाकणार आहोत त्यामुळे वास येईल आणि त्याच्यामुळे जे आपले डास आहेत, चिलटे आहेत ते पळून जातील. खलबत्ता घेतला आहे, खलबत्त्यामध्ये लगेच आपण अगदी फ्रेश अशी आपण यामध्ये लवंग 4 ते 5 लवंग घातले. जर अगदी जुन्या लवंग असतील तर ती वापरू नका, त्याच्यातला संपूर्ण जो वास असतो तो चालला गेलेला असतो आणि त्यामुळे अजिबात तो उपयोग होणार नाही. लगेचच जे आपल्याकडे कोणतेही कापूर असले 3 ते 4 त्याच्या ओळ्या ह्या टाकून घ्यायचं. आता लवंग आणि ओळी कापूरचा आपण अगदी बारीक असं पावडर तयार करून घेतले. जर आपल्याला जास्ती प्रमाणात बनवून घ्यायचं असेल तर आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही. आपण तर नेहमी कापूर हा घरामध्ये लावत असतो, आपली निगेटिव्हिटी घरातली ती बाहेर जाते आणि त्यामुळे आपल्या जी काही पॉझिटिव्हिटी असते ती निर्माण होते. हा देखील आपला यासाठी उपयोग हा होऊ शकतो. तर ह्या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असं याचं पावडर तयार करून घेतले. थोडंफार जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही, फक्त त्याचा फ्लेवर एकमेकांमध्ये मिक्स होऊन आणि ती प्रक्रिया झाली पाहिजे. त्यासाठी आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लय कांद्यामध्ये आपण आता अगदी थोडंसं यामध्ये टाकून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण हाताच्या सहाय्याने जी लवंग आणि कपूरची पावडर तयार करून घेतली होती ती आपण टाकून घेतली. ह्या पद्धतीची एक फुल वात घ्यायची, लगेचच ती फुल वात आपण ह्या कांद्यामध्ये व्यवस्थित सेट केल्यानंतर पुन्हा आणखी वातीवरनं आपण ती पावडर टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण कमीत कमी एका वेळेस 1 चमचा आपण पावडरही वापरून घेणार आहोत. जेवढी थोडीशी पावडर जास्ती वापरू त्यामुळे काय होईल, थोडा वास पसरेल आणि पूर्ण घरभर तो वास जाईल आणि आपलं जे डास चिलटे पावसाळ्यात त्याचं मोठ्या प्रमाणात कमी होतं, प्रमाण हे कमी होतं. नक्की तुम्ही ह्या घरगुती उपाय करून बघा, अगदी उपयुक्त असा हा उपयोग आहे. अगदी छान असा वास देखील याचा येतो. तर त्यानंतर लगेच आपलं नेहमीचं मी खाण्याचं तेल वापरते. जर आपल्याकडे निंबाचा रस म्हणजे आपले जे काही आपलं निंबाचं झाड असतं आणि त्या निंबाच्या झाडाची पानं सुकून पावडर करून वापरली तर अगदी जास्त आणखी उपयोग होतो. पण आता माझ्याकडे नसल्यामुळे फक्त मी या 3च वस्तूंचा वापर करून घेऊ शकते. इथे सरसोच्या तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही, किंवा आपल्याकडे निंबाचा पाला नसेल तर त्या जागेवरती आपण निंबाचा रसाचं तेल देखील आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते देखील आपण यामध्ये वापरून घेतलं तरी काही हरकत नाही. लय ह्या पद्धतीने आपण वात ही जळवून घ्यायची. जेवढं आपल्या तेल बसत होतं तेवढं आपण 1 ते 2 चमचेवर तेल हे टाकून घेतले आणि त्यानंतर वातीला जळून जिथं आपलं डासांचं प्रमाण जास्त असेल ते तसं हे असं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, थोड्या वेळ दार हे उघडं राहू द्यायचं. वासामुळे डास जे असतात ते घराबाहेर जातात आणि त्यानंतर लगेचच आपण दार हे बंद करून घ्यायचं. ज्या ठिकाणी आपले चिलटे असतील त्या ठिकाणी देखील आपण ह्याच पद्धतीने उपयोग करून घ्यायचे. ठिकठिकाणी कोपऱ्यांमध्ये ह्या पद्धतीने 5-5 10-10 मिनटं ठेवल्यानंतर तिथले डास संपूर्ण हे चालले जातात. ह्या पद्धतीने खिडकीवरती ठेवायचं आणि त्यानंतर लगेच थोड्या वेळानंतर खिडकी ही उघडून द्यायची. किचनमध्ये देखील त्याच पद्धतीने खिडकीजवळ ठेवा, जे काही चिलटे असतील ते घराबाहेर चालले जातील. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही उपयोग करून बघा, अगदी छान असा घरगुती.